घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
सध्या राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून कणकवली तालुका सरपंच आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. कणकवली नगर वाचनालयाच्या सभागृहात तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत काढण्यात आली. यावेळी निवासी नायब तहसीलदार मंगेश यादव, संजय गांधी योजनेचे नायब तहसीलदार गंगाराम कोकरे, निवडणूक नायब तहसीलदार विजय वरक, संभाजी खाडे, मनीषा बोडके, सर्जेराव राणे, सत्यवान माळवे, रणजित चौगुले आदी उपस्थित होते. कणकवली तालुक्यात एकूण 64 ग्रामपंचायती असून 2025 ते 2030 या कालावधीत होणाऱ्या निवडणुकांसाठी सरपंच पदाचे आरक्षण आज जाहीर झाले. यात 64 पैकी 33 सरपंच पदे महिलांसाठी आरक्षित झाली आहेत. यात अनुसूचित जातीसाठी 5 ग्रामपंचायती आरक्षित असून त्यात 3 महिलांसाठी, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 17 आरक्षित असून त्यातील 9 महिलांसाठी, तर सर्वसाधारण प्रवर्गातील 42 ग्रामपंचायतींपैकी 21 सरपंच पदे महिलांसाठी राखीव झाली आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण 17 सरपंच पदे आरक्षित करण्यात आली. यात नामाप्र पुरुष प्रवर्गासाठी 8 तर नामाप्र महिलांसाठी 9 सरपंच पदे आरक्षित झाली. यात नामाप्र महिला प्रवर्गासाठी कलमठ, लोरे, वागदे, हरकुळ बुद्रुक, जाणवली, आशिये, नरडवे, नडगिवे व खारेपाटण, तर नामप्र प्रवर्गासाठी ओटव, ओझरम, ओझरगाव, कासार्डे, वरवडे, फोंडाघाट, बोर्डवे व आयनल या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. लोकसंख्येच्या आधारावर अनुसूचित जाती प्रवर्गासाठीचे आरक्षण जाहीर करण्यात आले असून यात अनुसूचित जाती प्रवर्ग पुरुषांसाठी पिसेकामते व दारिस्ते, तर अनुसूचित जाती प्रवर्ग महिलांसाठी नवीन कुर्ली, शिरवल व वाघेरी हे 3 असे एकूण 5 सरपंच पदे आरक्षित झाली आहेत. एकूण 64 पैकी उर्वरित 42 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाच्या आरक्षणासाठी प्रत्येकी 21 सर्वसाधारण प्रवर्ग व सर्वसाधारण प्रवर्ग महिला यांसाठी सोडत काढण्यात आली.
महिला राखीवसाठी निश्चित करण्यात आलेल्या ग्रामपंचायतींमध्ये कळसुली, कोळोशी, भरणी, घोणसरी, कुरंगवणे, बेर्ले, कसवण तळवडे, सांगवे, शिडवणे, चिंचवली, नाटळ, गांधीनगर, तिवरे, असलदे, बेळणे खुर्द, डांबरे, नांदगाव, तरंदळे, शिवडाव, तळेरे, साळिस्ते व कोंडये या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. उर्वरित सर्वसाधारण प्रवर्गासाठीच्या 21 सरपंच आरक्षणामध्ये करंजे, करुळ, कासरल, कुंभवडे, तोंडवली बावशी, दारुण, नागवे, बिडवाडी, भिरवंडे, माईन, वायंगणी, वारगाव, शेरपे, सात्रल, हळवल, उंबरट, सावडाव, दिगवळे, हरकुळ खुर्द, पियाळी, साकेडी या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. या आरक्षण सोडतीसाठी चिठ्ठ्या काढण्याकरिता विद्यामंदिर हायस्कूलची पाचवीतील विद्यार्थिनी भार्गवी केळुसकर व विद्यार्थी रितेश पाटील यांनी सहकार्य केले. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.